नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस. आज म्हणजे रात्रीच्याला तुमच्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन म्हणजे आज एक सोळा आणि सतरा अठरा सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे. मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखीन जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री पडणार आहे, दुपार अडीच तीनच्या नंतर हे देखील येणार आहे. म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय. मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगू इच्छितो, हे परतीचा पाऊस आहे. मी म्हटलं होतं ना, परतीचा पाऊस काय होतो, जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो. मग कोणता भाग सुटलेला होता? अहिल्यानगर सुटलेला होता, बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता, कडाशीचा काही भाग सुटलेला होता. तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलंय. आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो, सप्टेंबर सोळा सतरा आणि अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे. आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पाहिला, असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर आणि धाराशिव जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या, म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीसच्या नंतर काय होईल, थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून. पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे, मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत, एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे. पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो. म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढायला असेल, उडीद काढण्यात चालू, तुम्ही काय करायचं, दुपारी दोन पर्यंत काढायचं, वरी ढिगल मारायचा, एक घंटा वाळला की लगेच झाकून ठेवायचं. अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल. त्याच्यानंतर आपण काय करू, पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ ते म्हणजे सातारा जिल्हा, अहिल्यानगर, नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सोळा, सतरा, अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे, विजेच्या कडकडासह पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विजा अशा असतील की ह्या विजा कडकड वाजणार नाहीत, असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तशा विजाचा आवाज येईल, म्हणून तुम्ही काय करायचं ह्या चार दिवस जरा सतर्क करायचं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे. जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, नद्याला पाणी येणार, नद्याला पूर येणार, त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल, माजलगावच्या तळ्याचं देखील पाणी सोडावं लागेल. त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सुटेल, त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगलीकडे जाईल, नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पुणेकरांनी देखील आजच बघा तुम्ही तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी सोळा, सतरा, अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा, इगतपुरी, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव तुमच्याकडे म्हणजे उद्यापासून सोळा, सतरा, अठरा म्हणजे सोळा, सतरा, अठरा आज देखील पंधराला देखील आज पाऊस आहे, पण सोळा, सतरा, अठराला नंदुरबारकडे तिकडे पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो, सगळ्याला झोडपून काढतो म्हणून हे लक्षात घ्यायचा. याच्यानंतर आता हे झाला परतीचा, मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा, अठराच्या नंतर काही काही भागात थोडं उघड भेटणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
पण सर, या अठराच्या नंतर या दोन तीन दिवसाचा जो पाच दिवसाचा कालावधी, त्या दिवसात सूर्यदर्शन राहणार का?
हा, अठरा ते तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात भेटणार आहे. म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भ, पश्चिम सहा पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल, सूर्यदर्शन होईल, पण काय होईल, स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल म्हणून हे लक्षात घ्यायचं. पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील. आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या परिसराची काय परिस्थिती आहे, तर तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे म्हणजे आज पंधरा ते अठरा पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. तर आज या ठिकाणी नागपूरकडे आल्याच्या नंतर नागपूर भागातल्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी म्हणजे आज देखील नागपूरकडे रात्रीच्याला काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखी तीन दिवस या पूर्व विदर्भात पडणार आहे, म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर आपण एकदा त्या बंधाऱ्यावरून एक अंदाज दिला होता, तिथून आपण सक्सेस काय म्हणलो होतो की की बंधाऱ्यावरून सांगितलं होतं की ह्या तेरा तारखेला अहिल्यानगरकडं म्हणजे बीड जिल्ह्यात अहिल्यानगर कडं खूप पाऊस पडल आणि सव्वा लाखानं पाणी सुटेल असं तिथं आपण भाकीत केलं होतं आणि तसं पाणी सुटलंय.
हा, त्या ढालेगावच्या बंधाऱ्यावर तुम्ही हा सर, पण तसंच आता त्या ढालेगाव
आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणी पूजनाचा कार्यक्रम केला होता. ते लाडजवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आणि आमच्या लाडजवळगावात पडला नाही. मग त्यांना तिथून काय केलं, अभ्यास केल्याच्या अंती त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका. आणि तिथं इतका पाऊस पडला, आता त्यांचे मेसेज आले, ते तळ देखील भरलं, ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना त्या विहिरीच्या लेवल पाणी आलंय. आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोलवलं. आणखीन इथून नागपूरहून चार पाच दिवसात इकडल्या भागात मी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे. तर यापुढं आणखीन काय होणार आहे, आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल, दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल, पण ते पाऊस जवळपास पंचवीस एक हजार गावामध्ये पडेल. आणि त्याच्यानंतर काय होईल, चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दीपावलीमध्ये थोडा तुरळक ठिकाणी येईल पाऊस, लय काय येणार आहे. आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे. आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती, काय करते एक सगळ्यात सोपं सांगतो शेवटी जाता जाता की सोयाबीन काय करायची, दुपारपर्यंत लेबरला काढायला लावायची ऊन पडल्याच्या नंतर. आणि दुपारीपर्यंत काढल्याच्या नंतर काय होतं, वाळलेल्या सोयाबीनला एक घंटा चांगलं ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते तीन दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगल मारून घ्यायचा. असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही, तुमच्या हातामध्ये येईल. नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस. आज म्हणजे रात्रीच्याला तुमच्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आणखीन म्हणजे आज एक सोळा आणि सतरा अठरा सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे. मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखीन जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री पडणार आहे, दुपार अडीच तीनच्या नंतर हे देखील येणार आहे. म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय, मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगू इच्छितो हे परतीचा पाऊस आहे. मी म्हटलं होतं ना, परतीचा पाऊस काय होतो, जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो. मग कोणता भाग सुटलेला होता, अहिल्यानगर सुटलेला होता, बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता.
कडाशीचा काही भाग सुटलेला होता, तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलंय. आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो, सप्टेंबर सोळा, सतरा आणि अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे. आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला, असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर आणि धाराशिव जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या, म्हणजे आज पंधरा, सोळा, सतरा, अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीसच्या नंतर काय होईल, थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून. पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे, मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत, एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे. पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो. म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढायला असेल, उडीद काढण्यात चालू, तुम्ही काय करायचं, दुपारी दोन पर्यंत काढायचं, वरी ढिगल मारायचा, एक घंटा वाळला की लगेच झाकून ठेवायचं. अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल. त्याच्यानंतर आपण काय करू, पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ ते म्हणजे सातारा जिल्हा, अहिल्यानगर, नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सोळा, सतरा, अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे, विजेच्या कडकडासह पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विजा अशा असतील की ह्या विजा कडकड वाजणार नाहीत, असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तशा विजाचा आवाज येईल. म्हणून तुम्ही काय करायचं, ह्या चार दिवस जरा सतर्क करायचं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे. जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, नद्याला पाणी येणार, नद्याला पूर येणार, त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल, माजलगावच्या तळ्याचं देखील पाणी सोडावं लागेल. त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सुटेल, त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगलीकडे जाईल, नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ होणार आहे. म्हणून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पुणेकरांनी देखील आजच बघा तुम्ही तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातले सगळे शेतकऱ्यांनी सोळा, सतरा, अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा, इगतपुरी, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, तुमच्याकडे म्हणजे उद्यापासून सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील पंधराला देखील आज पाऊस आहे, पण सोळा सतरा अठराला नंदुरबारकडे तिकडे पाऊस जाणार आहे. म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो, सगळ्याला झोडपून काढतो, म्हणून हे लक्षात घ्यायचा. याच्यानंतर आता हे झाला परतीचा, मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा, अठराच्या नंतर काही काही भागात थोडं उघड भेटणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
पण सर या अठराच्या नंतर या दोन तीन दिवसाचा जो पाच दिवसाचा कालावधी त्या दिवसात सूर्यदर्शन राहणार का?
हा अठरा ते तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात भेटणार आहे. म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सहा पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल, सूर्यदर्शन होईल, पण काय होईल, स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील. आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या परिसराची काय परिस्थिती आहे. तर तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे म्हणजे आज पंधरा ते अठरा पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. तर आज या ठिकाणी नागपूरकडे आल्याच्या नंतर नागपूर भागातल्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी म्हणजे आज देखील नागपूरकडे रात्रीच्याला काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखी तीन दिवस तुम्हाला या पूर्व विदर्भात पडणार आहे, म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर आपण एकदा त्या बंधाऱ्यावर एक अंदाज दिला होता, तिथून आपण सक्सेस काय म्हणलो होतो की की बंधाऱ्यावरून सांगितलं होतं की ह्या तेरा तारखेला अहिल्यानगरकडं म्हणजे बीड जिल्ह्यात अहिल्यानगर कडं खूप पाऊस पडल आणि सव्वा लाखानं पाणी सुटेल असं तिथं आपण भाकीत केलं होतं आणि तसं पाणी सुटलंय.
हा, त्या ढालेगावच्या बंधाऱ्यावर तुम्ही हा सर पण तसंच आता त्या ढालेगाव
आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणी पूजनाचा कार्यक्रम केला होता. ते लाडजवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आणि आमच्या लाडजवळगावात पडला नाही. मग त्यांना तिथून काय केलं, अभ्यास केल्याच्या अंती त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका. आणि तिथं इतका पाऊस पडला, आता त्यांचे मेसेज आले, ते तळ देखील भरलं, ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना त्या विहिरीच्या लेवल पाणी आलंय. आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोलवलं. आणखीन इथून नागपूरहून चार पाच दिवसात इकडल्या भागात मी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे. तर यापुढं आणखीन काय होणार आहे, आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल, दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल, पण ते पाऊस जवळपास पंचवीस एक हजार गावामध्ये पडेल. आणि त्याच्यानंतर काय होईल, चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दीपावलीमध्ये थोडा तुरळक ठिकाणी येईल पाऊस, लय काय येणार आहे. आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे. आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती, काय करते एक सगळ्यात सोपं सांगतो शेवटी, जाता जाता की सोयाबीन काय करायची, दुपारपर्यंत लेबरला काढायला लावायची ऊन पडल्याच्या नंतर. आणि दुपारीपर्यंत काढल्याच्या नंतर काय होतं, वाळलेल्या सोयाबीनला एक घंटा चांगलं ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते तीन दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा. असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही, तुमच्या हातामध्ये येईल. नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सोळा सप्टेंबर दोन दोन हजार पंचवीस. आज म्हणजे रात्रीच्याला तुमच्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन म्हणजे आज एक सोळा आणि सतरा अठरा सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा, म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे. मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखीन जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री पडणार आहे, दुपार अडीच तीनच्या नंतर हे देखील येणार आहे. म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय. मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगू इच्छितो, हे परतीचा पाऊस आहे. मी म्हटलं होतं ना, परतीचा पाऊस काय होतो, जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो. मग कोणता भाग सुटलेला होता? अहिल्यानगर सुटलेला होता, बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता, कडाशीचा काही भाग सुटलेला होता. तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलंय. आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो, सप्टेंबर सोळा सतरा आणि अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे. आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पाहिला, असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर आणि धाराशिव जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या, म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीसच्या नंतर काय होईल, थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून. पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे, मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत, एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे, पण स्थानिक वातावरण तयार होऊन.
स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो. म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढायला असेल, उडीद काढणं चालू, तुम्ही काय करायचं, दुपारी दोन पर्यंत काढायचं, वरी ढिगल मारायचा, एक घंटा वाळला की लगेच झाकून ठेवायचं. अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल. त्याच्यानंतर आपण काय करू, पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ ते म्हणजे सातारा जिल्हा, अहिल्यानगर, नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे, विजेच्या कडकडासह पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विजा अशा असतील की ह्या विजा कडकड वाजणार नाहीत, असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तशा विजाचा आवाज येईल. म्हणून तुम्ही काय करायचं, ह्या चार दिवस जरा सतर्क करायचं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे. जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, नद्याला पाणी येणार, नद्याला पूर येणार, त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल, माजलगावच्या तळ्याचं देखील पाणी सोडावं लागेल. त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सुटेल, त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगलीकडे जाईल, नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ होणार आहे. म्हणून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पुणेकरांनी देखील आजच बघा तुम्ही तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी सोळा सतरा अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा, इगतपुरी, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, तुमच्याकडे म्हणजे उद्यापासून सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील पंधराला देखील आज पाऊस आहे, पण सोळा सतरा अठराला नंदुरबारकडे तिकडे पाऊस जाणार आहे. म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो, सगळ्याला झोडपून काढतो, म्हणून हे लक्षात घ्यायचा. याच्यानंतर आता हे झाला परतीचा. मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा, अठराच्या नंतर काही काही भागात थोडं उघड भेटणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
पण सर या अठराच्या नंतर या दोन तीन दिवसाचा जो पाच दिवसाचा कालावधी त्या दिवसात सूर्यदर्शन राहणार का?
हा अठरा ते तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात भेटणार आहे. म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सहा पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल, सूर्यदर्शन होईल, पण काय होईल, स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल.
म्हणून हे लक्षात येतं. पश्चिम महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील. आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या परिसराची काय परिस्थिती आहे. तर तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे म्हणजे आज पंधरा ते अठरा पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. तर आज या ठिकाणी नागपूरकडे आल्याच्या नंतर नागपूर भागातल्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी म्हणजे आज देखील नागपूरकडे रात्रीच्याला काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखी तीन दिवस तुम्हाला या पूर्व विदर्भात पडणार आहे, म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या. तर आपण एकदा त्या बंधाऱ्यावरून एक अंदाज दिला होता, तिथून आपण सक्सेस काय म्हणलो होतो की की बंधाऱ्यावरून सांगितलं होतं की ह्या तेरा तारखेला अहिल्यानगरकडं म्हणजे बीड जिल्ह्यात अहिल्यानगर कडं खूप पाऊस पडत आणि सव्वा लाखानं पाणी सुटल असं तिथं आपण भाकीत केलं होतं आणि तसं पाणी सुटलंय.
हा, त्या ढालेगावच्या बंधाऱ्यावर तुम्ही हा सर, पण तसंच आता त्या ढालेगाव.
आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणी पूजनाचा कार्यक्रम केला होता. ते लाडजवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आणि आमच्या लाडजवळगावलाच पडला नाही. मग त्यांना तिथून काय केलं, अभ्यास केल्याच्या अंती त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका. आणि तिथं इतका पाऊस पडला, आता त्यांचे मेसेज आले, ते तळ देखील भरलं, ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना त्या विहिरीच्या लेवल पाणी आलंय. आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोलवलं. आणखीन इथून नागपूरहून चार पाच दिवसात इकडल्या भागात मी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे. तर यापुढं आणखीन काय होणार आहे, आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल, दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल, पण ते पाऊस जवळपास पंचवीस एक हजार गावामध्ये पडेल. आणि त्याच्यानंतर काय होईल, चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दीपावलीमध्ये थोडा तुरळक ठिकाणी येईल पाऊस, लय काही येणार आहे. आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे. आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती, काय करते एक सगळ्यात सोपं सांगतो शेवटी जाता जाता की सोयाबीन काय करायची, दुपारपर्यंत लेबरला काढायला लावायची ऊन पडल्याच्या नंतर. आणि दुपारीपर्यंत काढल्याच्या नंतर काय होतं, वाळलेल्या सोयाबीनला एक घंटा चांगलं ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते तीन दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा. असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही, तुमच्या हातामध्ये येईल. नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस.